नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आपण आलेलो आहोत मित्रांनो पब्लिक डिमांड मैदान ओवले येथे मित्रांनो. आता जस्ट पोहोचलेलो अड्ड्यामध्ये आणि अड्ड्यामध्ये मित्रांनो आल्या आल्या आपल्या गावातील दादा लोक भेटलेले आहेत. बघा इथं बसलं मस्त की. आणि मित्रांनो आता भुंगाची पण गाडी गेली आहेत आणि मोठ्याले गाड्या बघायला भेटतील तुम्हाला. तर नक्कीच तुम्ही ब्लॉग मध्ये ना टिकून जायचंय आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघायचंय. चला आता नंतर भेटतो, जास्त काही वेळ घेत नाही. बघा ओवले पनवेल ते आपले दादा लोक सुद्धा आलेत गावातले, बघू शकतात. निवांतपणे इथं बसले. अड्ड्यामध्ये आपल्याला दादा भेटल्यात, बघू शकतात. तुम्ही ओळखत असाल पोपटराव नंदी बैलाचे मालक ते देखील आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला कुठला घेऊन आल्यात?
पोपटराव आहे आणि त्याला पैरा आहे शेलूचा, काहीतरी त्या बैलाचं नाव आहे, नाव नाही माहिती त्याचा.
ओके, कसं काय वाटतं तुम्हाला पब्लिक डिमांड मैदानावरती येऊन?
पब्लिकचा डिमांड म्हणजे ओवला मैदान भारीच आहे, नियोजन पण भारीच असतं त्याचं.
आणि आजचं नियोजन वगैरे कसं केलेलं आहे तुम्ही?
नियोजन पण एकदम भारीच आहे आणि आपलं पण नियोजन चांगलंच आहे.
ओके मित्रांनो, तुम्हाला शर्यत बघायला भेटेल. दादांसोबत आपण बोललेलो आहे आता आणि नंतर आपण दादाशी मुलाखत पण घेऊ. नक्कीच आज गुलाल घेणार आपला पोपटराव, कारण की खूप फॉर्म मध्ये आहे आणि चांगल्या चांगल्या शर्ती मारतो. चला आता नंतर भेटतो सुट्टीवरती तुम्हाला. जोड्या सुटल्यात बघू शकतात तुम्ही, काटा की लढत आहे बघू शकतात. बघा कसला स्पीड आहे. काम आहे धुलीन भराचं काम इथं थांबणं म्हणजे धुल पूर्ण. बघा मोनिश पाटील आलाय तिकडे, बघा मोनिश पाटील आहे, बघू शकतात तुम्ही. तिकडे प्रताप जाधव पण आल्यात बघा. मित्रांनो बघा समोरच तुम्हाला दिसत असेल पोपटरावला, बघू शकतात तुम्ही. आता खाली आलेला आहे ओवल्या मैदानावरती, बघू शकता तुम्ही. आदई पनवेल वरून आलेला नंदी. आणि इकडे पण आहेत बघा. बघा दादा लोक कसा भेटल्यात आणि याचा पैरा आहे. आणि मित्रांनो तिकडे बघा. आणि मित्रांनो वासराचं नाव आहे बजरंग, कुठेतरी देवाचं नाव आहे मस्त की. बघा मित्रांनो बघा, मित्रांनो बघा नेरे पनवेल वरून दादा देखील आलेला आहे, बघू शकता तुम्ही. सूरत दादाला पाहू शकतात तुम्ही, त्यांचा नंदी आहे, बघू शकता तुम्ही. दादा वासराचं नाव काय? मित्रांनो बघा स्वामीला घेऊन आलाय, बघू शकतात तुम्ही. बघा इकडे पण नंदी आहेत, बघू शकतात तुम्ही.
चलो बघा मित्रांनो, पब्लिक डिमांड मैदानावरती भेटलेत आपल्याला मित्र परिवार. तेजस बोंडे. दादा तुझं नाव काय? तुझं नाव काय? बघा दादा देखील आले आणि इकडे नंदी आहे. मार्तंग शेठ आले, मार्तंग शेठ. आणि तिकडे बघा आमचे शेठ स्वयं शेठ. आणि दादा देखील आलेला आहे नेरेवरून आपला, बघू शकता तुम्ही. सरपंच सरपंच आणि त्यांचा स्वामी बैल आहे मित्रांनो, घरची गाडी. आपण दादाला भेटलो आता जस्ट, सुरत दादाला, आणि दादाची पण भेट झालेली आहे. सैराट आणि भुंगा आलाय. भुंगा आणि सैराटची गाडी तुम्हाला बघायला भेटेल. त्या पाठीमागे सैराट आणि भुंगा आहे.
दे ना मला भाव, 1000ला 3000 घे, तू जिंकणारच आहे ना. 1000ला 3 घे, पहिला पैसे देतो घे. गेले त्या साईडला ती गाडी जो बोलेल ते हरेल.
हे बघा मित्रांनो, आपल्याला दादा लोक सगळे भेटलेत बघा, शर्यत बघायला आलेत भुंगाची खास. मित्रांनो, जोड्या सुटल्या बघा, आता बघू शकता तुम्ही, प्रेक्षक लढत बघायला भेटेल बघा. बघा कसला स्पीड लागले बघू शकता. भुंगा आहे, सैराट आहे. आता बघूया मित्रांनो, बघा आता जोडी गेलेली आहे. आता बघूया कोणाचा निकाल लागतोय, झेंडा कुठला लागतोय. मित्रांनो बघा भुंगाची गाडी लागलेली आहे. मित्रांनो बघा चालत मिलिंद शेठ बघू शकता तुम्ही. बघा. मित्रांनो आता जोड्या सुटणार आहेत बघा. हरिग्राम गावचं मित्रांनो जागवार सुटणार आहे. आणि मित्रांनो त्याच्या गळ्यामध्ये सोन्या आहे आंबिवलीकरांचा. आता बघू कशी लढत होतोय. मित्रांनो बघा जोड्या सुटल्या बघू शकता तुम्ही आता. मित्रांनो बघा पब्लिक खुश झाले बघू शकता तुम्ही, आपल्या गावातील चालत बघा. हे बघा मित्रांनो खुश झाल्यात. दादा अभिनंदन. हे मित्रांनो यांचंच होता गल्ल्यामध्ये सोन्या. आणि आमची पब्लिक बघा खुश झालेले बघू शकतात तुम्ही, आनंद बघू शकतात तुम्ही.
मित्रांनो जोड्या झाल्यात बघ, लोक पण भेटलेत बघा आपलं, बघू शकता तुम्ही, त्यांचा पण नंदी आलेला आहे.
हा कुमार आयुष अमर माली भोपर आपली सुद्धा महिला घेऊन जायचे. चिर्लेकरांची गाडी निघाली,
शिवणशी वरून आलेत बघा दादा लोक. दादा कुठला घेऊन आले आज?
पावती आपली घेऊन जायची.
दोन्ही पण मित्रांनो शुभेच्छा आहेत दादा तुम्हाला.
आयुष अमर माली भोपर भूषण शेठ बोकड दोन गोडी लागले
चाललं मित्रांनो.
Sorry ass DJ.
लवकर द्या. श्री कात्रीदेव प्रसन्न काळ भैरव प्रसन्न स्वर्गीय मनोहर शेठ बाबर खानावकर कळंबोली स्वर्गीय भगवान शेठ मावजी एक बोकड तोंडाने पिंडे आणि फातिमा अहमद जय बक्षीस सोनू साहेबांचे चार तास कोंडा. चला स्वामी मला एक चावी पडले गाडीची पंचकमी जमा केलेले कोणाची असेल तर घेऊन जा.
मित्रांनो बघा चाललंय बघा, कोण बाय
सुंदर अशा ट्रॉफ्या आहेत, ढाल सर्वांचिन्ह अशा असंख्य बक्षिसं घेऊन पुन्हा एकदा ओवली मसारी गावदेवीच्या यात्रेनिमित्तानं भव्य दिव्य
रायफल चाललाय. मित्रांनो बघा दादा सरकार यांचं नंदी चाललेत बघा, बघू शकतात तुम्ही. खाली तुफान आहे आणि इकडे सरजा आहे. मित्रांनो बघा समोर तुम्हाला दिसत असेल आपल्या पाली पनवेलवरून नंदी आलेत, बघू शकतात तुम्ही. हे बघा आपले दादा पण येते, बघू शकता तुम्ही.
बिंजोरच्या गुलालाच्या मानकरी आमचे राजेश्वर कडाव एस के शासन कोपिलेची आणि कॉमेडी 100 रुपयाला आभारी धन्यवाद.
बघा आता चाललंय खाली. हे बघा
निकाल नाही दिला अजून पंचांनी हो. एक मिनिट
आता गाडी खाली परत गेला बघायला भेटेल तुम्हाला.
फक्त पेंडिंगचा निकाल द्या हो. दिनेश सर किंवा सुंदर गुंडा ग्रुपवाले सन्माननीय दुसऱ्या गटाचे मालक बाळाराम शेठ पाटील आगरी यांचं इथे आगमन झालेलं आहे. यावर व्यासपीठावर आपलं ओवले ग्रामस्थांनी गावच्या मुलाला आजच्या मुलाला सुरुवातीला बाळूमामा प्रसन्न गावचे प्रसन्न अकोले गुंडारपाडा सुंदर गाडी पळते. आवरा बैल, आवरा बैल. आयुष्य बघा, हे खरं सरपंच याच्या पुढे शॉर्टकट घरचे.
बघू आता मित्रांनो, दादाचं रिॲक्शन बघायला भेटेल काय. झालं मित्रांनो गुलाल.
फोटो कामोठे पनवेल ही बाजू घ्या. आणि फातिमा अरमान शेख लक्ष्मी करून शेव फक्त बहुजन सर चार बदला कोंडा टेबल आणि गावठी प्रसन्न कुमारी श्रुती सुनील शेठ फेरी कोलंबी फक्त बहुजन सर चार बदला दोन कोटी यांनाच करतो.
हे बघा दिनेश भाऊजी, हो भाऊजी, भाऊजी चाललो, भाऊजी चाललो.
इकडं लॉटरी देखील निघाले पल्ल्यासाठी.
मित्रांनो बघा आपल्याला वावले पनवेल येथे अड्ड्यामध्येच आपल्या गावातील मंडळी भेटल्यात, बघू शकतात.
पाटील कॉलेजवाला 500 रुपये बक्षीस जातो. चला कॅमेरा फोकस करायचा स्टेजवर.
बंटी करत आहे, सोपान म्हात्रे आणि इकडे आपला राहुल दादा बसले.
आता साहेब यथोचित सन्मान आपण
सोपान भाई कधी आले सोपान?
शुभ हस्ते केलं जात आहे. अभिनंदन सुंदर गुंडा ग्रुप चिंचोली समीर शेठ पाटील, संदीप शेठ पाटील हे देखील बिंजोडचे गुलालाचे मानकरी आणि विराज विकास शेठ गायकवाड गोवले पनवेल आपले अभिनंदन आहे.
बघा आपला भाई पण बसले इकडे, बघू शकतात तुम्ही. राहुल इकडे बघ, हे बघ दादा पण आले. कोणची कोणची शर्यत बघली? कोणा कोणाची बघितली? भुंगाची.
आणि प्रिय मानव तारेकर सर्वेश पाटील मानगर कारगाव फक्त दोन बदले अर्धा घंट्यामध्ये झाले धर्म प्रसारण नीतीश
जागवार कसा पळाला? जबरदस्त ना मित्रांनो. बघा बादल आहे, बादल आणि दादा सरकार यांचा नंदी बघू शकताय तुम्ही समोर. बघा चालत खाली.
त्या घटनेने स्टेजवर आपण लगेचच.